तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. प्रेम, श्रद्धा आणि भक्तीचा महासागर म्हणजेच आषाढी वारी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान झाल्या आहेत. लाखोंच्या संख्येनं वारकरी फक्त महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूर नगरीत एकत्र येत आहेत. या विठुमाऊलीच्या भक्तांसाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसुविधांसाठी पोलीस प्रशासन अहोरात्र कार्यरत आहे. भाविकांची सुरक्षितता आणि वारीचं सुरळीत संचालन कसं होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. प्रथम आपण वारीच्या मार्गांची माहिती घेऊयात. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी आळंदीवरून प्रस्थान होईल आणि दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी ती सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. पालखीचा मार्ग हा नातेपुते, माळशिरस, वेळापूर, वाखरी आणि पंढरपूर असा राहील. सदर कालावधीमध्ये पालखीचा मुक्काम हा तीस जून रोजी नातेपुते, एक जुलै रोजी माळशिरस, दोन जुलैला वेळापूर, तीन जुलै रोजी बंडीशेगाव, चार जुलैला वाखरी आणि पाच जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर असा आहे. तसेच संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांची पालखी दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथे प्रवेश करत आहे. पालखीचा मार्ग सराटी, अकलूज, बोरगाव, पिराची कुरोली, वाखरी आणि पंढरपूर असा राहील. सदर कालावधीमध्ये पालखीचा मुक्काम दिनांक एक जुलै रोजी अकलूज, दोन जुलै बोरगाव, तीन जुलै रोजी पिराची कुरोली, चार जुलै रोजी वाखरी आणि पाच जुलैला श्री क्षेत्र पंढरपूर असा आहे. या संपूर्ण पालखी मार्गावर प्रशासनाकडून जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. वारी ज्या ठिकाणी मुक्कामी असेल त्या ठिकाणी पिण्याचे पाणी तसेच शौचालयांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.